ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरात शिवजयंतीचं औचित्य साधून महिला बहुउद्देशीय सेवा ट्रस्ट यांच्या वतीने सुभाष टेकडी परिसरात जल्लोषात ढोल ताशाच्या गजरात शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचं आयोजन सुरेश देशमुख व अर्चना देशमुख यांनी केलं होतं. या कार्यक्रमात लहान मुलांसाठी शिवरायांच्या वेशभूषाची स्पर्धा व विविध खेळ घेण्यात आले होते. मुलांकडून ढोल वाजवून तर महिलांकडून लेझिम खेळवण्यात आली. परिसरातील शेकडो रहिवाशांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हाध्यक्ष धनंजय बोडारे, विकास मंदिर शाळेचे अध्यक्ष विकास पाटील, जया तेजी, वसुधा बोडारे आदी मान्यवर उपस्थित होते.
आशा बहुउद्देशीय महिला ट्रस्ट यांच्या माध्यमातून आज हा शिवजयंती महोत्सव साजरा केला जातोय. या ट्रस्टचे अध्यक्ष सर्वे सर्वा सुरेशजी देशमुख, अर्चनाताई देशमुख आणि त्यांचा संपूर्ण बचत गट किंवा ग्रुप, बहुउद्देशीय गट, मी त्यांचं अभिनंदन करतो. वर्षभर काही ना काहीतरी कार्यक्रम चालू असतो त्यांचे, निमित्त कुठलेही असू दे, लोकांना काहीतरी द्यायचं, विचार असतील, मदत असेल किंवा काही अन्नधान्य वाटप असेल, अशा प्रकारचे कार्यक्रम वर्षभर घेत असतात, म्हणून त्यांचं अभिनंदन. आज या शिवजयंती छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त उपस्थित ज्यांचं आपण मार्गदर्शन ऐकले ते प्राध्यापक आमचे मार्गदर्शक पाटील सर, उपजिल्हा प्रमुख भीमसेन मोरेजी, माझे सहकारी, माजी नगरसेवक, शिक्षक असलेले ज्यांनी बरेच विद्यार्थी तयार केले शांतारामजी निकम, दुसरे सहकारी प्रमोदजी टाले माजी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा धामे मॅडम, नगरसेविका बागुलताई, नगरसेविका वसुधा बोडारे, शहर संघटिका जया तेलीजी, गव्हाणे मॅडम जे उपशहर प्रमुख राजू माने, या जाधवबाई जाधवताई आणि इतर सर्व उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडीच्या पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी, मी प्रथमतः या दैवताच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि संपूर्ण हिंदुस्थानभर नाही, ज्या ज्या ठिकाणी शिवप्रेमी नागरिक आहे, हिंदूप्रेमी नागरिक आहे, त्या त्या ठिकाणी हे साजरी जयंती साजरी होते. आता जयंती साजरी कुठली करायची, तिथीप्रमाणे करायची की तारखेनुसार करायची? पण या महाराष्ट्राचे दोन सुपुत्र आहेत जे दैवत आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांची जयंती वर्षभर केली तरी ती कमीच पडणार आहे. कारण जयंती साजरी करणं किंवा पुण्यतिथी साजरी करणं म्हणजे त्यांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करायचा. या राजाने अगदी कमी वेळामध्ये जयंती म्हणजे सोळाशे तीसचा जन्म, सोळाशे बेचाळीसला स्वराज्याचं तोरण बांधलं, शपथ घेतली आणि सोळाशे ऐंशी साली मृत्यू होतो. एक फक्त पन्नास वर्षाचं आयुष्य. या पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये कित्येक लढाया जिंकल्या, कित्येक किल्ले बांधले, आरमार उभं केलं. पण हे सर्व करताना ते स्वतःसाठी नाही तर रयतेसाठी. आजही अशा प्रकारचे आदर्श आमच्याकडे अजून कुठे नाही, भूतलावर नाहीत. आदर्श कुठला असावा तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा. आजही नाव घेतलं तरी अंगावर रोमांच उभे राहतात, काटे उभे राहतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटल्यानंतर एक प्रेरणा मिळते, अन्यायाला वाचा फोडण्याची एक ताकद मिळते, उभारी मिळते. छत्रपती शिवाजी महाराज मध्ये हिंमत. या राजानं आम्हाला जगायचं कसं ते शिकवलं. रयतेसाठी रयतेचं राज्य सरांनी सांगितलं, रयतेच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागता का कामा नये अशा प्रकारचे आदेश सूचना आपल्या शिपायांना दिल्या होत्या. आणि महिलांविषयीचा आदर त्यांनी दाखवलेला की कल्याणच्या सुभेदाराची सून आले असतात, तुमच्यासारखी आमची मातोश्री असती, आई असती तर मी आम्ही सुद्धा असेच झालो असतो, अशा प्रकारचं वर्णन त्यांनी केलं. त्याचा मान सन्मान करून त्यांना परत पाठवलं. त्याच्या उलट हे मुघल सम्राट होते, अनन्वित छळ करायचा, सत्ता भोगायची, फक्त सत्तेसाठी सर्वस्व. या राजाला फोड, त्या राजाला फोड, त्या राजाला फोड, दिल्लीपासून अगदी कन्याकुमारीपर्यंत काबीज केलं तरी त्यांचं पोट भरत नव्हतं. बकासुरांची अवलाद हे त्यावेळचे मुघल होते. मला वाटतं सध्याची राजकीय परिस्थिती सुद्धा तशीच आहे बघा, दुर्दैवाने. सत्ता ही रयतेसाठी असली पाहिजे, स्वतःसाठी नाही. फोडाफोड किंवा अनन्वित छळ करणं हे मुघलांचं काम होतं, पण लोकांच्या मनात शिरून राज्य करायचं हे शिवाजी महाराजांचं काम होतं, शिवाजी महाराजांचं कर्तृत्व होतं. आणि त्यामुळं अशा मुघलशाही पातशाही संपल्या. आज योगायोगाने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त छावा पिक्चर सिनेमा पाहायची योग आला होता, पाहिला, मुद्दाम पाहिला. सर्वांनी मी आवर्जून सांगतो, छावा पहाच.
म्हणजे आताच्या राजकीय परिस्थितीमध्ये आपण कसं राहिलं पाहिजे? परकी येतात, आमच्यावर अन्याय छळ करतात, अत्याचार करतात, आम्ही ते बेगुमानपणे सहन करतोय. कशासाठी? आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि अन्याय सहन करायचा, अत्याचार सहन करायचा, अत्याचार होतो तो आम्ही पाहायचा. हे किती दिवस चालणार आहे? एका राजाने छत्रपती शिवाजी महाराजांनी जगावं कसं शिकवलं आणि बत्तीस वर्षाच्या शंभू शंभूराजांनी आम्हाला मरावं कसं कशासाठी ते शिकवलेलं. एका राजाने धर्म जागवला आणि एका राजाने मरून धर्म जागवला. आणि दुर्दैवानं सांगावं लागतं वाटतंय की त्यामुळंच त्याच्यामुळंच आज आम्ही हिंदुस्थान म्हणून नाव घेतो. आम्ही महाकुंभ करतोय, अयोध्येचं मंदिर बांधतोय, तुळजाभवानीची पूजा करतोय, त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज होते आणि शंभू छत्रपती शंभू महाराज होते म्हणून. ते जर नसतं तर कल्पना करा आज या ठिकाणी काय झालं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी एक पहिले राजे होते की त्यांनी धर्मविरहित, जातीविरहित राज्य केलं आणि चारशे वर्षानंतर सुद्धा आम्ही आमच्या याच्यामध्ये आता जातीच्या बेड्या, धर्माच्या बेड्या आमच्या पायामध्ये आहेत. हे आमचे दुर्दैव. छत्रपती आमचं शिवाजी महाराज आम्हाला कळले नाहीत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला कळले नाहीत. मध्यंतर मी आग्र्याच्या किल्ल्यावर गेलो होतो. मी आग्र्याला गेलो होतो, ताजमहाल पाहायला गेलो होतो, पण आग्र्याचा किल्ला पाहायला गेलो ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना ठेवलं त्या ठिकाणची माती फक्त मस्तकाला लावायची होती. कल्पना करा, आग्र्याच्या किल्ल्यावर त्या त्या साली त्यावेळेस कसली साधनं नसताना शिवाजी महाराज कसे आले असते. आणि त्या आग्र्याच्या किल्ल्याच्या बाहेर महाराष्ट्राच्या दोन दैवतांचा, एक छत्रपती शिवाजी महाराज हे घोड्यावर अश्वारूढ पुतळ्यावर आहे तिथं त्याचं अगदी गेटच्या समोर, आणि समोरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मस्त तिथं पुतळा आहे. दोन दैवत त्यांची आमची युपी मध्ये आहेत, ते आम्हाला कळली, ती कळली गरज आहे, ती कळली पाहिजेत आणि आम्ही ते जगलं पाहिजे. आम्ही जयंती साजरी करतोय, पुण्यतिथी साजरी करतोय. मी नेहमी सांगतो की आम्ही डोक्यावर घेऊन नाचतोय, पण डोक्यात घेत नाही, मनात घेत नाहीत, मनात उतरवलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने हे महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होईल, महाराष्ट्राचं स्वराज्य पुनर्स्थापित होईल. खऱ्या अर्थाने स्वराज्याचं रक्षण आता आम्ही प्रत्येकाने केलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला स्व-, स्वराज्य दिलं होतं टाले साहेब, पण ते स्वराज्य सुद्धा आता राहत नाही मला वाटतं. आम्ही जयंती साजरी करून उपयोग नाही हो. स्वराज्य झालं पाहिजे आणि सुराज्यही झालं पाहिजे. ही दोन्ही संकल्पना घेऊन आपण आपण या ठिकाणी जयंती साजरी करूया. आपण आतापासूनच कामाला लागूया स्वराज्यासाठी, स्वराज्यासाठी, स्वराज्याची पुनर्स्थापना आणि स्वराज्याची पुनर्स्थापना करून सुराज्य कसं होईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिप्रेत असलेलं, प्रत्येक जाती धर्माची लोक इथे राहिली पाहिजेत, व्यवस्थित वागली पाहिजे, सुखी झाले पाहिजे, समान संधी समान न्याय, बंधुत्व हे इथं मानलं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करूया. पुन्हा एकदा त्यासाठी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आज शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये आमचे बंधू श्री सुरेश देशमुख आणि त्यांच्या पाठीमागे उभे राहणाऱ्या अर्चना देशमुख या दोघांनी एक सुंदर कार्यक्रमाचं आयोजन इथे उल्हासनगरमध्ये केलेलं आहे. त्यामध्ये महिला आणि मुलांनी चांगल्या प्रकारे भाग घेतला वेशभूषा स्पर्धेमध्ये. लहान लहान मुलांनी पण खूप चांगल्या पद्धतीने सादरीकरण केलं आणि महिलांचं लेझिम पथक देखील त्याचंही प्रात्यक्षिक इथे झालं. खूप सांस्कृतिक कार्यक्रम झाले, मुलांचे नृत्य झाले. तर अशा पद्धतीने आपल्या महाराजांची जयंती साजरी करणं हे खरोखर कौतुकास्पद आहे. कारण येणाऱ्या पुढच्या पिढीला महाराजांबद्दल कधी माहीत होईल जेव्हा आपण त्यांना माहिती करून देऊ. शिवाजी महाराज हे एकमेव असे राजा होते की त्यांना रयतेचा राजा असं म्हणायचे. बाकी खूप सारे राजे महाराजा झाले, परंतु रयतेचा राजा हा एकच झाला, तो म्हणजे आपले श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांची जयंती वर्षातून तीन वेळा साजरी होते, पण मी तर म्हणेन की तीनशे पासष्ट दिवस त्यांची जयंती आपण साजरी केली तरी कमी आहे, कारण एवढं मोठं कार्य त्यांनी आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे. त्यांचं आयुष्य पन्नास वर्षाचं आयुष्य त्यांना लाभलं, परंतु आज तीनशे वर्ष झाली तरी देखील त्यांचं स्मरण आणि त्यांचं कर्तृत्व आपल्याला स्फूर्ती देऊन जातं. आज दिवसभरामध्ये शहरामध्ये विविध ठिकाणी बाईक रॅली काढणार आल्या, म्हणजे लोक उत्स्फूर्तपणे ही जयंती साजरी करतात आणि आपल्या शिवाजी महाराजांची आठवण काढतात. हे खरोखर कौतुकास्पद आहे. आणि महाराजांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आशा महिला बहुउद्देशीय सेवा ट्रस्ट हां यांच्यातर्फे हां सुरेश रामराव देशमुख आणि अर्चना देशमुख हां यांच्यातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. हां महि महिलांचे विविध खेळ ठेवण्यात आले आणि लहान मुलांचे विविध खेळ ठेवण्यात आले आणि रसिकांनी चांगला प्रतिसाद दिला. हां जनतेचा खूप चांगला प्रतिसाद भेटला आणि कार्यक्रम खूप चांगल्या प्रमाणे पार पडला. हां त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. हां जनतेचे मान्यवरांचे आम्ही आभार मानतो. हां धनंजय बोडारे साहेब, अंजली राऊत मॅडम, संजय वाघमारे, तेजी राऊत मॅडम, हां शुभांगी चव्हाण मॅडम आणि नीलम शेजवळ हां आणि इतर मान्यवर यांनी कार्यक्रमाला येऊन खूप कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.